नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या टेक्निकल मराठी गुरु या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचे बऱ्याच महिलांचे पैसे हे आलेले आहेत, तर काही महिलांचे बाकी आहेत. तर ज्यांनी ज्यांनी वेबसाईटवर अर्ज केले आहेत अशा महिलांचे अद्यापपर्यंत पैसे आलेले नाहीत. तर त्यामध्ये ज्या महिलांनी वेबसाईटवर अर्ज केले तर एकूण संख्या आहे 56,13,924 एवढी ही संख्या आहे. तर आता वेबसाईटवरील अर्जसुद्धा मंजूर होण्यास सुरुवात झालेली आहे आणि 4 लाख एवढे अर्ज हे मंजूर झालेले आहेत. तर राहिलेल्या महिलांचे सुद्धा अर्ज आता लवकरात लवकर मंजूर होतील. तर ते कशा प्रकारे चेक करायचे ते सर्व तुम्हाला माहिती मी या व्हिडिओमध्ये दाखवतो. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास लाईक करा, इतरांनासुद्धा शेअर करा. तर सर्वप्रथम आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या ऑफिशियल साईटवर आलेलो आहोत. बघू शकता तुम्ही इथे अर्जदार लॉग इन हा जो टॅब आहे तो टॅब आपण आता ओपन करून घेऊया. इथे जो काही आपला रजिस्ट्रेशन ID password बनवलेला आहे तो इथे टाकून घेऊया आपण आणि कॅप्चा फिलअप करून तो सबमिट करूया. अशा प्रकारचा इंटरफेस इथे ओपन होईल आणि हे लॉग इन सक्सेस असं दाखवत आहे इथं. तर इथे जे 3 डॉट आहे त्यावर आपण क्लिक करून घेऊया. त्यानंतर अशा प्रकारच्या वेगवेगळ्या मेनूमध्ये ऑप्शन दिसतील तुम्हाला, application scheme, application made earlier. त्यापैकी त्या ॲप्लिकेशन मेड अर्लियर या टॅबवर क्लिक करून हे आपण जेवढे काही अर्ज आपल्या ID through भरलेले आहेत ते आपण ते असे चेक करून घ्यायचे. हे बघा, आता इथे मी भरलेले सर्व अर्ज हे पेंडिंग दाखवत आहे. तर जवळपास 10 ते 12 दिवस हे अर्ज अप्रूव्हल होण्यासाठी कालावधी लागू शकतो. तर ह्या पेंडिंग बटनच्या समोर जे ॲक्शनच्या खाली दिसत आहे आय, त्या आयवर क्लिक करून आपण समोरची प्रोसेस म्हणजे बघू शकता. तर त्यासाठी आपण जेव्हा फॉर्म हा अप्रूव्हल होईल तिथे संपूर्ण माहिती ही दिसेल. तर त्याकरता तुम्ही त्या आय बटनावर क्लिक करून संपूर्ण डिटेलमध्ये माहिती ही तिथे चेक करू शकता. तर अशा प्रकारे जेव्हा तुमचा फॉर्म हा अप्रूव्हल होईल तर तिथे ॲटोमॅटिक हिरवं अप्रूव्हल असं नाव येऊन जाईल. हे बघू शकता तुम्ही इथे फॉर्म तर अप्रूव्हल झाल्यानंतर इथे रिमार्क तुम्हाला भेटून जाईल. तर अशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता आणि राहिलेल्या महिलांचे सुद्धा लवकरात लवकर अप्रूव्हल होतील आणि रक्कमही त्यांच्या खात्यावर जमा होईल.